संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार खामलिंगेश्वराच्या दर्शनाला. रोहित पवार पहिल्यांदाच मुरबाडमध्ये आल्याने कार्यकर्त्यांसह मुरबाडकर फोटोशूटच्या मोहात. भिवंडी लोकसभेची उमेदवारी बाळ्या मामाला मिळावी, मुरबाडकरांची रोहित पवारांकडे मागणी. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देताना रोहित पवार सावधानगिरीच्या भूमिकेत.
आज म्हसा या गावामध्ये श्री म्हसोबाचं दर्शन घेण्यासाठी तिथं असणारी जी यात्रा आहे, तिथं दरवर्षी लाखो भाविक येतात. तिथं जाऊन नतमस्तक झालो, दर्शन घेतलं. माझ्याबरोबर आदरणीय पवार साहेबांच्या विचाराने पुरोगामी विचार पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करणारे सर्वच पदाधिकारी होते. आपण जो इथं मुद्दा मांडला आहे, खरं तर या सीटसाठी चर्चा ही महाविकास आघाडीमध्ये नक्कीच चालू आहे, सकारात्मक चर्चा आहे. त्या बाबतीतला निर्णय आदरणीय पवार साहेब असतील, जयंतराव पाटील साहेब आमच्याकडनं, तसंच काँग्रेस आणि शिवसेना हे एकत्रित बसून पुढच्या काही दिवसामध्ये हा निर्णय घेतला जाईल. लवकरच आपल्या सर्वांना या जागेबद्दलची स्पष्टता ही कळेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. कसं असतं, शेवटी तो चर्चेचा एक भाग असतो. विदर्भातल्या काही सीट्स आहेत, मराठवाड्यातल्या काही सीट्स आहेत, तर त्या सीटवर आम्ही चर्चा करतोय. काही सीट त्यांना पाहिजे, इथली सीट त्यांनाही पाहिजे, आम्हालाही पाहिजे. तर या पद्धतीने कुठेतरी चर्चा होऊनच मार्ग हा नेऊ शकतो. जेव्हा तुम्ही ऐकता की काँग्रेस ती सीट सोडत नाही, त्याचा अर्थ चर्चा सुरू आहे, चर्चा सकारात्मक आहे, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. माझं ते एकच मत आहे की कुठंतरी अस्थिर कोण होतात, ज्यांना कुठंतरी भीती वाटते असे लोक अस्थिर होतात. अस्थिर करून करून बरेच लोक आता भाजपबरोबर गेलेले आहेत. जी राहिली ते खरी मराठी माणसं आहेत, लढणारी माणसं आहेत आणि विचाराला जपणारी माणसं आहेत. त्यामुळे आत्ता जी माणसं आहेत हे आम्ही सर्वजण विचाराला टिकवण्यासाठी, विचार जिंकवण्यासाठी दिल्लीसमोर न झुकता तिथे लढणार आहोत.
साहेब, विधानसभा अध्यक्षांनी नुकताच शिवसेना शिंदे साहेबांबरोबर आपली देखील केस त्यांच्या दालनामध्ये आहे. काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीचा आपल्या गटाचा विजय होऊ शकतो की अजितदादा?
संविधान, पार्टीचं संविधान आणि जर योग्य पद्धतीने जर अध्यक्षांनी ठराव केला की निर्णय द्यायचा आहे, तर नक्कीच विजय हा आदरणीय पवार साहेबांच्या विचाराने चालणाऱ्या पार्टीचा होईल. पण जे उद्धव ठाकरे साहेबांच्या बाबतीत झालं, ज्या पद्धतीने अध्यक्षांनी कदाचित वरून एक दबाव आल्यामुळे का होईना जो निर्णय घेतला तो लोकांना योग्य वाटला नाही. लोकांमध्ये जेव्हा आपण चर्चा करतो, त्यांचं मत आलं की उद्धव ठाकरे साहेबांवर अन्याय झाला आणि तशीच परिस्थिती नाही तर मानसिकता तर लोकांची झाली. कदाचित अध्यक्ष हे निकाल अजितदादांच्या बाजूने देतील अशी चर्चा आता लोकांमध्ये आहे. पण शेवटी जेव्हा हा विषय कोर्टात जाईल तेव्हा विजय हा आदरणीय पवार साहेबांचाच होईल आणि पक्ष आणि चिन्ह हे साहेबांबरोबरच आहे.
साहेब, सत्तेसाठी अजित पवार बरोबर गेल का? सत्ता मिळवण्यासाठी अजित पवार बरोबर गेल का तुम्ही?
आता
सत्ता मिळवण्यासाठी.
सत्ता मिळवण्यासाठी अजित पवारांच्या बरोबर तुम्ही जाणार का?
त्यांना सोबत
हा बघा, मी आज एकच तुम्हाला सांगतोय
घ्या त्यांना घ्या.
नाही सांगतो.
की सत्ता फक्त पाहिजे असली असती तर आज आम्ही सगळे सत्तेत असलो असतो. आम्हाला पदं सुद्धा दिली असती, नाही तर घेतली असती. पण सत्ता फक्त सत्तेसाठी नसतो, राजकारणात आपण विचारासाठी असतो, हेच आम्हाला कुठेतरी दाखवून द्यायचंय. आज आम्ही संघर्षाची भूमिका महाराष्ट्राच्या हिताचे, महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी घेत आहोत. त्यामुळे आज विचार बलाढ्य शक्ती असली तरी त्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढण्याची भूमिका आम्ही सर्वांनी घेतलेली आहे.
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.